देशातील पहिल्या एलएनजी इंधनावर रूपांतरित करण्यात येणाऱ्या एस टी महामंडळाच्या वाहन प्रकल्पाचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते वर्षा निवासस्थानी करण्यात आलं. या कार्यक्रमाला सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर, महाव्यवस्थापक नंदकुमार कोलारकर, वैभव वाकोडे, messrs Kings gas private limited कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक मोहम्मद आझम कुरेशी आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी एल एन जी रूपांतरणामुळे एस टी बसमधील बदल, डिझेलच्या तुलनेत होणारे लाभ याविषयी माहिती घेतली आणि बसचं निरीक्षण केलं. एस टी महामंडळातील पाच हजार डिझेल वाहनांचं एल एन जी या पर्यायी इंधनावर चालणाऱ्या वाहनांमध्ये रूपांतरण करण्यात येणार आहे. महामंडळाकडे डिझेलवर चालणारी सुमारे सोळा हजार प्रवासी वाहनं आहेत. महामंडळाच्या एकूण खर्चापैकी सुमारे चौतीस टक्के खर्च हा इंधनावर म्हणजेच डिझेलवर केला जातो. डिझेलच्या दरात होणारी वाढ लक्षात घेता व हरित परिवहनाची संकल्पना राबवण्यासाठी डिझेलऐवजी पर्यायी इंधन वापरणे ही काळाची गरज आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्यानं पूर्ण एस टी महामंडळातील वाहनं एल एन जी इंधनावर आधारित करण्यात येणार आहेत. महाराष्ट्र शासनाच्या उद्योग विभागानं महाराष्ट्रास एल एन जी या पर्यायी इंधनाचा पुरवठा करण्यासाठी messrs Kings gas private limited यांच्यासोबत सामंजस्य करार केला असून यामध्ये परिवहनासाठी देखील एल एन जीचा वापर व पुरवठा याचा समावेश करण्यात आला आहे. डिझेल इंधनाच्या वाहनामुळे होणाऱ्या प्रदूषणामध्ये एल एन जीमुळे सुमारे दहा टक्के घट होणार आहे. निश्चितच महामंडळाचा इंधनावरील खर्च कमी होणार आहे. महामंडळाच्या सुमारे नव्वद आगारात एल एन जी वितरण केंद्रही उभारण्यात येणार आहे.